मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे जीवा आणि नंदिनी वकिलांकडे गेलेले असतात आणि त्यानंतर ते वकील त्यांना म्हणतात की मॅडम, माझ्या बायकोलाही जरा शिकवता का ह्यामधलं, म्हणजे ती मला टापटीपणा आवडतो आणि ती बिलकुलही टापटीपणा ठेवत नाही, सगळीकडे पसारा असतो आणि बिलकुलही घर आवरत नाही, तर प्लीज तुम्ही जरा तिला ह्या आवरण्याबाबत जरा शिकवाल का? त्यावर तो म्हणतो, मी तर ना आता तिचं नाव बदलून कधी कधी मला वाटतं मिसेस पसारेवालेच ठेवावं. त्यानंतर नंदिनी आणि जीवा एकमेकांकडे बघतात, कारण नंदिनीनेही आधी जीवाचं नाव मिस्टर पसारेवाला म्हणूनच सेव्ह केलं होतं. त्यानंतर ते वकील म्हणतात, सॉरी मॅडम, मी तुमची केस सॉल्व करायची सोडून माझंच दुःख तुम्हाला सांगत बसलो आहे.
त्यानंतर
तर वकील म्हणतात, माझं सोडा जाऊ द्या, तुम्ही तुमचं सांगा, तुम्हाला आणखी काय प्रॉब्लेम आहे? त्यावर जीवा म्हणतो, असं नाही, प्रॉब्लेम तर भरपूर आहेत, सांगतो ना मी, खूप प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे कधी कधी तर ही एवढी बडबड करते की असं वाटतं देवाने आपल्याला कान का दिलेले आहेत, हिची बडबडच ऐकावं वाटत नाही, हा उगाचच फुकटचा टॉक टाईम आहे. त्यावर नंदिनीला राग येतो, फुकटचा टॉक टाईम आहे का?
मी
आणि हे तर बॅलन्स नसलेल्या फोनसारखे लग्न झाल्यापासून बंद पडलेले आहेत. मला कधीतरी वाटायचं की हा फोन कधीतरी ट्रिंग ट्रिंग वाजेल, कधीतरी बेल देईल किंवा निदान कधीतरी व्हायब्रेट तरी होईल, पण कसलं काय, नि निदान सायलेंटवर जो गेला आहे हा फोन लग्न झाल्यापासनं तो काही वाजत नाही. मग आता तुम्हीच सांगा सर, आता कोणीतरी यामध्ये पुढाकार घ्यायला हवाच ना. त्यामुळे मी याचीही बडबड करायची आणि माझीही दोन्ही साईडची बडबड मीच करायची, त्यामुळे यांना असं वाटत आहे.
आणि
म्हणे फुकटचा टॉक टाईम, आणि ह्याच फुकटच्या टॉक टाईमची दिवसातनं दहा वेळा गरज पडायची तुम्हाला. मग कपल वॉच वाजवून कोण मला दहा वेळेस बोलवायचं? बोला ना आता, का गप्पा आहात, तुम्हीच सांगा. त्यावर वकील म्हणतात, वॉच कोणी कोणाला दिली आता ही कपल वॉच?
कपल
त्यावर नंदिनी म्हणते, सर मीच ह्यांना कपल वॉच दिली, अगदी आमची वन मंथ ॲनिव्हर्सरीसुद्धा यांच्या लक्षात नव्हती. त्यावर मग तुम्हीच सांगा, हे कसं असं माझ्यावर आरोप करू शकतात, असं बोलू शकतात? आणि हे कसले प्रॉब्लेम सांगतायत, मी सांगू का आणखी तुमचे प्रॉब्लेम्स? त्यावर जीवा म्हणतो नाही. आणि इकडे सेम नंदिनी आणि जीवासारखंच पार्थ आणि काव्याचं चाललेलं असतं, तेही एकमेकांच्या चुका सांगत असतात. त्यानंतर पार्थ म्हणतो ना, काही सांगायला बोलायला गेलं ना की फिसकारलेल्या मांजरीसारखी सतत अंगावर येत राहतात आणि स्वतःचं I card घरी विसरून जातात. त्यामुळे तेच I card जर मी ह्यांच्या कॉलेजमध्ये ह्यांना द्यायला घेऊन गेलो की लगेचच मलाच चोर म्हणतात.
मला चोर म्हणतात आणि त्यानंतर माझ्या गाडीमध्येही बसत नाहीत, मग रिक्षाने एकट्याच निघून जातात. आणि एवढंच काय तर त्यानंतर माझ्या ऑफिसला येतात, माझ्या गाडीची हवा काढतात आणि नंतर मग ऑटोने घ्यायला येतात, तेही मला.
यावर काव्या म्हणतात, ह्यांनी तर माझ्या घरी लपून छपून डिलिव्हरी बॉय म्हणून आले होते आणि मला रेड वेल्वेट पेस्ट्री आणली होती. उगाचच मला खायला लागली ना ती रेड वेल्वेट पेस्ट्री आणि त्यामुळे माझा अभ्यास झाला नाही, मला झोप आली. त्यावर पार्थ म्हणतात, तर ती पेस्ट्री मी फक्त आणून दिली होती पण भरवली तर नव्हती ना. त्यावर काव्या म्हणते, एवढ्या प्रेमाने आणून दिल्यास मला खावी लागली ना ती पेस्ट्री बळजबरी.
तुम्हाला कोणी आग्रह केला होता का काव्या? त्यावर ती म्हणते, आग्रहाचा विषय नाहीये, मला उगाचच तुम्ही आता बोलायला लावू नका बरं देशमुख, शांत बसा.
त्यानंतर
तर इकडे घरी गुरुजी अस आलेले असतात आणि वसुआत्या त्यांच्याकडे जातात आणि त्यांना म्हणतात, गुरुजी हे घ्या तुमची दक्षिणा. त्यावर गुरुजी म्हणतात, मला मिळाली आहे, आत्ताच मला मानिनी दक्षिणा देऊन गेली आहे, माझी कॅबही आत्ता येतच असेल.
गुरुजी म्हणतात,
पण तुम्ही ही चौकशी करण्यासाठी इथे आलेला नाही आहात. त्यावर आत्या म्हणतात, बघितलं ना रम्या, मी तुला म्हटलंच होतं गुरुजींना सर्व कळतं, अगदी बोललेलंही आणि न बोललेलंही आणि जे मनात आहे तेही, हो की नाही गुरुजी? त्यावर गुरुजी म्हणतात, हे तुम्ही एकमेकींना सांगता आहात की मला सांगता आहात?
आत्या म्हणतात, रम्या तुला काहीतरी विचारायचं आहे ना, मग विचार ना गुरुजींना. त्यावर रम्या म्हणते, आई मी विचारलं असतं पण गुरुजी मामीच्या माहेरचे आहेत ना, जर मी विचारलं आणि त्यांनी जर मामीला सांगितलं तर मग. त्यावर गुरुजी म्हणतात, असं काही होणार नाही, जे अटळ आहे ते होणारच, माझ्या सांगण्याने काही होणार नाही. तरीही ठीक आहे, तुमची समस्या मी गुप्तच ठेवेन, तुमचा काय प्रश्न आहे तो विचारा.
वर रम्या म्हणते, माझं लग्न. त्यावर गुरुजी म्हणतात, होणार. रम्या म्हणते, ते तर होणारच, कारण मी मनावर घेतल्यावर, पण सध्या मी मनावर घेत नाहीये, कारण मला हवा तसा मुलगा भेटत ना भेटायला पाहिजे आणि माझ्या मनामध्ये जे आहे, जो मुलगा आहे त्याच्याशीच माझं लग्न व्हायला हवं. तर गुरुजी म्हणतात, हे नक्की होणार, तुझ्या मनात जे आहे ते नक्कीच होणार, तुझ्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी होणार आहेत.
त्यावर रम्या म्हणते, गुरुजी खरंच असं होणार का? मी खूप खुश आहे. त्यावर मग गुरुजी म्हणतात, माझ्या बोलण्यावर जर तुम्हाला संशय असेल तर तुमचा प्रश्न विचारणं निरर्थ निरर्थक आहे.
तुमचा
माझ्या बोलण्यावर संशय आहे का? त्यावर आत्या म्हणतात, नाही नाही गुरुजी, तुमच्या बोलण्यावर संशय आहे असं काही नाही आहे. अगं रम्या तू बोल ना. त्यावर रम्या म्हणते, गुरुजी तसं नाही, आपल्या मनात जी गोष्ट आहे ती एवढ्या वर्षांनी होणार हे कळल्यास कसं होतं एखाद्या माणसाचं, माझंही अगदी तसंच झालं. त्यावर रम्या गुरुजींना विचारते, गुरुजी माझा मुलगा वर कसा असेल? त्यावर मग ते म्हणतात तुझ्या मनामध्ये जो आहे, तुला जो हवा आहे आणि जो तुझ्या भाग्यामध्ये आहे तो असेल. त्यावर मग रम्या म्हणते खरं सांगतायत ना गुरुजी तुम्ही, मला विश्वासच बसत नाही आई. पण गुरुजी म्हणतात तू जर जे प्रयत्न करशील त्याच्यावर ते निर्भय आहे, त्याच्यावर ते ठरणार आहे. त्यावर रम्या म्हणते म्हणजे मी प्रयत्न केला तर माझं पार्थशी लग्न होऊ शकतं. आई तू ऐकतेस ना गुरुजी काय म्हणत आहात आहेत, मी फारच खुश आहे आई. आता फायनली एवढ्या दिवसांनी लहानपणापासून माझ्या मनामध्ये जे आहे ते खरोखर घडणार आहे. मी खूपच खुश आहे, मी फार आनंदी आहे, मला कळत नाही मी काय करू. त्यावर गुरुजी त्यांना म्हणतात पण एक गोष्ट ऐका. तर त्या दोघी आनंदाच्या भरात इतका आनंद करत असतात त्या आणि ते गुरुजीचं बोलणंच ऐकत नाहीत आणि तेवढ्यातच गुरुजींची कॅबही येते, त्यामुळे गुरुजी निघून जातात आणि त्यांनी गुरुजींचं बोलणं अर्धवटच ऐकलेलं असतं. आणि इकडे काव्या त्या वकिलांना सांगत असते मला ह्यांच्यापासनं पहिल्या दिवसापासूनच डिवोर्स घ्यायचा होता, तेच मी ह्यांना ओरडू ओरडून सांगत होते मला डिवोर्स हवाय, डिवोर्स हवाय. त्यावर त्यांचे वकील म्हणतात मला काय वाटतं तुम्ही एकमेकांसोबत फक्त एक महिना अठ्ठावीस दिवसच राहिलेला आहात आणि एवढ्या कमी कालावधीमध्ये तुम्ही एकमेकांना व्यवस्थित ओळखलेलंही नाही आहे, त्यामुळे हे कोर्ट ह्या डिवोर्सला आत्ताच मान्यता देऊ शकणार नाही. म्हणजे एक स्टेप ही आहे की आता आपल्याला तुमच्या दोघांना निदान सहा महिने तरी एकत्र घालवायला हवे.
काव्या त्या लॉयरला म्हणते मुळात प्रश्न तो नाहीच आहे, कारण आमचं लग्न खूप विचित्र परिस्थितीमध्ये झालं, वेगळ्याच परिस्थितीमध्ये झालं आणि त्याचा ब्लेम मी पार्थला नाही देणार, त्यांची यात काहीच चूक नाही आहे. ॲक्च्युली चूक माझीच आहे, कारण तेही माझ्यासारखेच त्या परिस्थितीमध्ये अडकून पडले होते. जर मी गावकऱ्यांच्या, आईबाबांच्या आणि नातेवाईकांचं बोलणं ऐकून त्यांच्या प्रेशरमध्ये आले नसते तर मुळात हे लग्न झालंच नसतं.
त्यावर पार्थ म्हणतो खरी चूक तर ॲक्च्युली माझीच आहे, कारण लग्न करू आणि ह्या गावातून बाहेर पडू आणि त्यानंतर बाकीचं सगळं नंतर पाहू असं ठरलेलं असताना देखील मी घरी आल्यास काव्याला मोकळं केलं नाही आणि त्यांना बायको म्हणून वागवायला लागलो.
मी
यांना मोकळं न करता मी यांना संसारात गुंतवायचे प्रयत्न चालूच ठेवले होते.
आणि
इकडे नंदिनी ही त्या लॉयरला सांगत असते की चूक तर माझीच आहे, कारण मीच त्या दीपकला हलक्यात घेतलं आणि त्याच्यापासनं गाफील राहिले आणि त्यानंतर जेव्हा मी तिथे पोहोचले तर काव्या आणि पार्थचं लग्न झालेलं पाहून मी तिथनं मागच्या मागेच जायला पाहिजे होतं, त्यांना जाब विचारण्यासाठी समोर यायलाच नको होतं. मी समोर आले कारण मी गावकऱ्यांच्या प्रश्नांनी फार गुदमरून गेले होते, त्यासाठी मी समोर आले आणि त्यानंतर मला जो हात दिसला तो हात मी पकडला, जो हात माझ्यासाठी पुढे आला तो. पण मी त्याचा विचार केला नाही की हा समोरचा माणूस आपल्या दयेपोटी हे सर्व करत आहे आणि दयेपोटी फक्त चॅरिटीच होऊ शकते, लग्न नाही, हे मी विसरूनच गेले. यामुळे माझीच खरी तर चूक आहे.
आणि
इकडे पार्थही लॉयरला सांगत असतो, त्या सतत मला म्हणत होत्या मला डिवोर्स हवा आहे, डिवोर्स हवा आहे, पण मीच त्यांच्या प्रेमात पडलो आणि ते उगाचच आशा मी माझ्याच मनाला दाखवायला लागलो. ते सर्व बोलत असताना त्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. मग काव्या त्याला रुमाल देते डोळे पुसायला आणि त्यानंतर इकडे जीवा नंदिनीला म्हणतो, प्लीज तू असं बोलू नकोस, खरं तर तुझी यात काहीच चूक नाही, माझीच चूक आहे.
कारण माझं ज्या मुलीवर प्रेम होतं तिचं लग्न झालं असं समजलं आणि त्यानंतर मला प्रचंड राग आला आणि त्यानंतर तुझ्यावर सगळे लोक आरोप करत होते, चिखलफेक करत होते, ते मला नाही बघवलं, त्यामुळे मी लग्नाला उभा राहिलो माझ्याबरोबर तुझंही आयुष्य खराब केलं.
आणि
त्यावर नंदिनी म्हणते, सर मला जीवाचा माणूस म्हणून काहीही प्रॉब्लेम नाही आहे, ते खूप चांगले आहेत मनाने आणि माणूस म्हणूनही ते फारच चांगले आहेत, पण नवरा म्हणून मी त्यांचा स्वीकार करू शकत नाही, कारण ते मला बायको मानतच नाही आहेत आणि ते मला स्पष्टपणे दिसतं. आणि एकदा जीव तोडून संसार केल्यानंतर आणि तो मोडल्यानंतर पुन्हा पुन्हा हा खेळ खेळण्यात मला काहीच इंटरेस्ट नाही आहे.
आणि इकडे काव्या लॉयरला सांगत असते, इंटरेस्टिंग तर पार्थ देशमुख आहेतच आणि प्रेमळसुद्धा आणि हुशारही आहेत, पण आता मलाच हे लग्न करायचं टिकवायचं नाही आहे, कारण कारण मला I A S व्हायचं आहे, खूप चांगलं काम करून दाखवायचं आहे आणि खरं तर पार्थ देशमुख खूप चांगली दुसरी मुलगी डिझर्व करतात, मी नाही, आणि त्यामुळेच मला त्यांना ह्या नात्यामध्ये अडकून ठेवायचं नाही आहे. प्लीज मॅडम तुम्ही लवकरात लवकर आम्हाला मोकळं करा.
आणि
आणि इकडे जीवा आणि नंदिनीचे लॉयरही त्यांना हाच सल्ला देतात. ते म्हणतात, ठरलं तर मग जर तुम्हाला डिवोर्सच हवा असेल तर तुम्हाला ह्या नात्याला आणखी एक संधी द्यायला हवी, कारण तुम्हाला हे मान्य नसेलच पण डिवोर्स द्यायला प्रत्येक न कपलला हे मान्य नसतं, पण हे प्रोसिजर म्हणून आपल्याला करावं लागणार आहे.
त्यावर
त्यांचे लॉयर सांगतात, ठीक आहे, कोर्ट तुमच्या ह्या अर्जावर विचार करेन, पण तुम्हाला ह्या पिरियडमध्ये एकमेकांपासनं वेगळं राहावं लागेल.
हा एक
एक असं समजा की कूलिंग पिरियड आहे आणि तुम्ही तुमच्या नात्याला देत असलेला हा आणखी एक चान्स आहे. मग कळेन ह्या नात्यामध्ये तुम्ही खुश आहात नाही.
की
आणि मी तर म्हणेल तुम्ही एकमेकांसोबत जास्त खुश आहात की एकमेकांशिवाय, याचंही तुमचं तुम्हालाच गणित कळून जाईल.
त्यानंतर
तर ते चौघंही आपापल्या डिवोर्स लॉयर सोबत डिस्कस करून झाल्यानंतर घरी जायला निघतात आणि मध्येच रस्त्यात पाऊस लागतो. आणि पुढच्या भागामध्ये असं दाखवणार आहेत की इकडे पार्थ आणि काव्या जात असताना त्यांची गाडी मध्येच बंद पडते. त्यानंतर पार्थ खाली उतरून बघतो तर ती पंक्चर झालेली असते, तिची हवा गेलेली असते. त्यावर काव्या म्हणते, आता काय झालं? त्यावर मग पार्थ म्हणतो, तुम्ही जर गाडीतून उतरलात तर तुम्हाला कळेन, तुम्ही एक मिनिट खाली या. त्यानंतर तो दाखवतो की ते टायर पंक्चर झालेला आहे.
त्यावर काव्या म्हणते, तुम्ही असं माझ्याकडे का बघत आहात? आता हेही मी केलं आहे असं तुम्हाला वाटतंय का? त्यावर पार्थ म्हणतो, अर्थातच तुम्ही असं करू शकतात, त्यामुळे असं वाटणं साहजिकच आहे. त्यानंतर ती म्हणते, मी असं काहीही केलेलं नाही आहे देशमुख, मी तुम्हाला आधीच सांगत आहे, तुम्ही असं मला काहीही म्हणू नका. त्यानंतर तो प पंक्चर काढत असतो, हवा काढत असतो टायरची, तर तेवढ्यातच तिथे खूप जोराचा पाऊस यायला लागतो आणि इकडे जीवा आणि नंदिनीही त्यांच्या बाईकवरनं जात असतात. तर रस्त्यामध्ये खूप पाऊस येतो आणि त्यानंतर तो बाईक एका साईडला लावतो. तर नंदिनी आणि ते चालत असताना नंदिनीचा चिखलातनं पाय घसरतो आणि नंदिनी आणि ते एका शेल्टरखाली एका टपरीच्या जवळ येऊन थांबतात. आणि इकडे पार्थ आणि काव्याही त्यांचंही तसंच झालेलं असतं. काव्या पावसामध्ये भिजत असते आणि जुन्या तिच्या आणि पार्थच्या आठवणी आठवत असते. आणि इकडे त्यानंतर खूप जोराच्या वीज कडकत असतात आणि पाऊसही येत असतो, त्यामुळे नंदिनी घाबरते आणि जीवाला हग करते, त्याला मिठी मारते. आणि त्यानंतर इकडे काव्या खूप पाऊस येत असतो, त्यामुळे त्या पार्थचं जॅकेट गाडीमधनं घेऊन येते आणि त्याच्या डोक्यावरती धरते. तर मित्रांनो, या मालिकेचे नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.
lagnanantarhoilprem